मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज नागठाण्याचं मैदान. मित्रांनो, काय झालं, राजाला इकडं दुसऱ्या मैदानावर न्यायचं होतं, पण सकाळी लेट कळलं की बाबा नागठाण्याला जायचं आहे, म्हणून बारा वाजता बाग बारा वाजले तिथं मैदानावर पोचायला. आणि मैदानावर पोचल्यानंतर गट गट बघचाल तर अं, विषय असा झाला की एक नंबरच्या तासावनं गाडी निघाली की अं, दुसऱ्या डबल नोंद होती ती गाडी. पण राजाला अं, बाबू म्हटला की नाही नाही, जिथनं येईल तिथनं हाणायची गाडी. आणि एक नंबरच्या म्हणजे पब्लिकनं गट काढला राजानं सुंदरनं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जीवन ड्रायव्हरचा सुंदर आणि राजा ही गाडी मित्रांनो ज्या मैदानात झोपली त्या मैदानात एक नंबर केला. मायणी मैदानात झोपली एक नंबर केला, त्या दिवशी निमसोडमध्ये एक नंबर केला. अं, आज अं, हिंद केसरी मैदान नागठाण्याचं मित्रांनो तिथे एक नंबर केला. म्हणजे राजा आणि सुंदर ही जोडी किती अं, म्हणजे चांगली पळते मित्रांनो. लगातार तीन तीन मैदानात तिन्हीच्या तिन्ही मैदानात एक एक नंबर केला. आणि आज पण आठी तट्टीची लढत होती. बाजूला बलमान लारा होता, अं, अलीकडच्या साईडला अं, सुंदर आणि राजा होता. आणि मित्रांनो राजा आणि सुंदरनं एक नंबर केला. तर मित्रांनो राजा आणि सुंदर ही जोडी खूप चांगली आहे मित्रांनो. आणि ज्या मैदानात अं, त्या दोघाचा पायरा होईल त्या मैदानात एकच नंबर करते. आणि आज नागठाण्याचा एक नंबरचा मानकरी अं, सुंदर सुंदर आणि अं, जीवन ड्रायव्हर सुंदर आणि मित्रांनो अं, राजा आपला. तर अं, धन्यवाद.